तर उन्हाळी वाळवण रेसिपीमध्ये आज आपल्याला उडदाच्या डाळीचे पापड तयार करायचे आहेत. 1 किलो डाळीपासून आपल्याला हे पापड तयार करायचे आहेत. तर या ठिकाणी आपण अर्धा किलो उडदाची डाळ घेतलेली आहे आणि अर्धा किलो आपण या ठिकाणी मुगाची डाळ घेतलेली आहे. डाळी आपण या ठिकाणी छिलका नसलेल्या घेतलेल्या आहेत. डाळीला आता भरपूर पावडर आणि केमिकल लावलेले असतात, त्यासाठी आपल्याला एका कपड्याने या डाळी छान स्वच्छ अशा पुसून घ्यायच्या आहेत. दोन्ही डाळी मी छान कॉटनच्या कपड्याने पुसून स्वच्छ करून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला दोन्ही डाळी एकत्रित करून घ्यायच्या आहेत. हाताने आपण या डाळीला छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता या डाळीला आपल्याला गिरणीवरती छान बारीक असं दळून आणायचं आहे. एकदम बारीक असं आपण हे दळून आणलेलं आहे. पापडासाठी लागणारा जो मसाला आहे तो देखील आपल्याला घरीच तयार करायचा आहे. पापड मसाला तयार करण्यासाठी या ठिकाणी आपण 1 चमचा हिंग घेतलेला आहे. हिंगामुळे पापडाला खूप मस्त अशी चव येते. 30 ग्राम आपण या ठिकाणी मीठ घेतलेलं आहे. 30 ग्राम आपण या ठिकाणी काळी मिरी घेतलेली आहे आणि 40 ग्राम आपण या ठिकाणी पापडखार घेतलेला आहे. पापडखारमुळे आपले जे पापड आहेत ते छान खुसखुशीत तयार होतात आणि छान फुलतात देखील. कुठल्याही किराणा दुकानामध्ये तुम्हाला पापडखार सहजच मिळून जाईल. तर पापडखार टाकणे गरजेचं आहे. आता आपल्याला या ठिकाणी काळे मिरे जे आहे ते थोडेसे जाडसर असे कुटून घ्यायचे आहेत. मी या ठिकाणी खलबत्त्यामध्ये हे काळे मिरे कुटून घेणार आहे. तुम्ही मिक्सरला देखील याला बारीक करू शकता. अशा पद्धतीने आपण काळे मिरे थोडेसे जाडसर असे कुटून घेतलेले आहेत. काळे मिरेची यामध्ये एकदम बारीक अशी पूड असेल ती आपल्याला काढून घ्यायची आहे. एका ताटामध्ये आपण हे काळे मिरे काढून घेतलेले आहेत आणि आता आपल्याला हे पाकडून घ्यायचे आहेत. पाखडल्यानंतर तुम्ही बघू शकता ताटामध्ये एकदम बारीक अशी काळे मिरेची पावडर आलेली आहे, ती आपल्याला काढून घ्यायची आहे. यामुळे आपल्या पापडाचा रंग बदलू शकतो, आपले जे पापड आहेत ते काळे पडू शकतात. त्यासाठी आपल्याला एकदम बारीक असलेली जी काळी मिरीची पावडर आहे ती आपल्याला पापडामध्ये वापरायची नाहीये. ती मी या ठिकाणी एका वेगळ्या वाटीमध्ये काढून घेतलेली आहे. याचा वापर तुम्ही इतर पदार्थ बनवण्यासाठी करू शकता. पापडासाठी आपल्याला या ठिकाणी आता पीठ चुरून घ्यायचं आहे. जे गिरणीवरती आपण दळून आणलेलं पीठ आहे ते आपल्याला चाळून घ्यायचं आहे, कारण या पिठामध्ये थोडेसे डाळीचे जर कण असतील तर आपले जे पापड आहेत ते लाटताना फाटू शकतात. त्यासाठी आपल्याला हे पीठ चाळून घेणं गरजेचं आहे. आता सर्व पीठ मी या ठिकाणी चाळून घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला हिंग टाकून घ्यायचं आहे, मीठ टाकून घ्यायचं आहे, पापडखार टाकलेला आहे मी, कुटून घेतलेले काळे मिरे देखील आपण यामध्ये टाकून घेतलेले आहेत. सर्व टाकलेले साहित्य आपल्याला पिठामध्ये छान मिक्स करून घ्यायचे आहेत. पीठ आपल्याला हाताने छान मिक्स करून घ्यायचे आहे. यामध्ये जे टाकलेले आपण साहित्य आहेत ते छान पिठामध्ये मिक्स होतील. आता सर्व साहित्य आपण पिठामध्ये छान मिक्स करून घेतलेले आहे. आता आपल्याला थोडं थोडं पाणी टाकत हे पीठ एकदम घट्टसर मळून घ्यायचं आहे. आता आपल्याला या ठिकाणी 1 वाटी पीठ साईडला काढून घ्यायचं आहे. पीठ चुरताना पीठ जर पातळ झालं तर तुम्ही हे पीठ सुकं पीठ वापरू शकता किंवा पापड लाटताना जर पापड लाटता येत नसतील, पापड पोळीपाटाला चिटकत असतील त्यावेळेला देखील तुम्ही या पिठाचा वापर करू शकता.
पीठ घट्ट मळल्यामुळे पापड छान तयार होतात, पापड लाटण्यासाठी सोपं जातं आणि आपले जे पापड आहे ते छान खुसखुशीत देखील तयार होतात. आता अशा पद्धतीने मी थोडं थोडं पाणी टाकत एकदम घट्टसर हे पीठ मळून घेतलेलं आहे. हाताने हलल्या देखील जात नाही एवढं घट्ट आपण हे मळून घेतलेलं आहे. पीठ आपल्याला 4 ते 5 तास मुरण्यासाठी ठेवायचं आहे. 4 ते 5 तास मी या ठिकाणी पीठ झाकून ठेवणार आहे. रात्री देखील तुम्ही हे पीठ चुरून ठेवू शकता आणि दुसऱ्या दिवशी याचे पापड तयार करण्यासाठी घेऊ शकता. आपले जे पीठ आहे ते जसजसं मुरत जातं तसतसे पापड तयार करण्यासाठी सोपं जातं. एक 5 ते 6 तास आपण या ठिकाणी हे पीठ मुरून घेतलेले आहे. पहिल्यापेक्षा जे पीठ आहे ते आपले छान मऊ झालेलं आहे. पीठ घट्टच आहे पण मऊ झालेलं आहे. आता या पिठाला आपल्याला परत एकदा छान मळून घ्यायचं आहे आणि आता आपल्याला या पिठाला कुटून घ्यायचं आहे. मी या ठिकाणी खलबत्ता घेतलेला आहे आणि यामध्ये आपल्याला थोडं थोडं पीठ टाकून हे पीठ कुटून घ्यायचं आहे. तर पिठाला तुम्हाला जर तेलाचा किंवा तुपाचा वापर करायचा असेल तर एकदम कमी प्रमाणामध्ये आपल्याला तुपाचा किंवा तेलाचा वापर करायचा आहे. जास्त आपल्याला तेल किंवा तूप वापरायचं नाहीये, त्यामुळे पापडाला वास लागू शकतो. मी या ठिकाणी तुपाचा वापर करणार आहे. तेलाच्या ऐवजी तुम्ही या ठिकाणी तुपाचा वापर करा, त्यामुळे पापड आणखीन जास्त दिवस टिकण्यास मदत होते आणि पापड खाण्यासाठी देखील चांगले लागतात. खलबत्त्यामध्ये मी हे पीठ एक 5 ते 6 मिनिट छान कुटून घेणार आहे. थोडं थोडं पीठ आपल्याला कुटून घ्यायचं आहे. एकदा सर्व पीठ आपल्याला खलबत्त्यामध्ये टाकायचं नाहीये. एक 5 ते 6 मिनिट मी छान पीठ कुटून घेतलेलं आहे. पीठ कुटून घेतल्यामुळे तुम्ही बघू शकता छान यामध्ये लवचिकपणा आलेला आहे आणि एकदम मऊ असं आपलं हे पीठ तयार झालेलं आहे. अशा पद्धतीने आपल्याला 4 ते 5 वेळेस या पिठाला खेचून तोडून घ्यायचं आहे. त्यामुळे आपले जे पीठ आहे ते आणखीनच लवचिक आणि छान मऊ तयार होतं. आता आपले जे पीठ आहे ते बघू शकता तुम्ही, सुरुवातीला जसं पीठ होतं त्यापेक्षा आता हे पीठ एकदम मऊ तयार झालेलं आहे. सर्व पीठ मी या ठिकाणी कुटून घेतलेलं आहे. पापड तयार करण्यासाठी आपलं जे पीठ आहे ते तयार झालेलं आहे. आता या पिठाच्या आपल्याला लाट्या तयार करून घ्यायच्या आहेत. लाट्या आपल्याला एकदाच तयार करून ठेवायच्या आहेत. थोडंसं पीठ मी या ठिकाणी पोळीपाटावरती घेतलेलं आहे. अशा पद्धतीने आपण याचा एक लांबट गोळा तयार केलेला आहे आणि एका दोऱ्याच्या मदतीने आपल्याला याच्या लाट्या कट करून घ्यायच्या आहेत. दोऱ्याने आपण लाट्या कट केल्यामुळे सर्व लाट्या सेम आकारामध्ये तयार होतील. मीडियम साईजचे पापड आपल्याला या ठिकाणी तयार करायचे आहेत. तर एवढ्या साईजच्या मी या ठिकाणी लाट्या कट करून घेतलेल्या आहेत. सर्व लाट्या आपण सेम एकाच आकारामध्ये कट करून घेतलेल्या आहेत. बघू शकता तुम्ही, खूप मस्त अशा आपल्या या लाट्या दिसत आहेत. तर या लाट्या अशा पद्धतीने तयार करून घेतल्यामुळे पापड लाटण्यासाठी खूप सोपं जातं. आता या लाट्याला आपल्याला छान पेढ्यासारखा गोल आकार देऊन घ्यायचा आहे. हातावरती थोडंसं आपण याला गोल फिरून घेतलेला आहे आणि छान पेढ्यासारखा आकार देऊन घेतलेला आहे. थोडंसं आपल्याला याला चपटं करून घ्यायचं आहे. सर्व लाट्या आपण या ठिकाणी तयार करून घेतलेल्या आहेत. या लाट्याला अजिबात हवा लागली नाही पाहिजे. लाट्याला जर हवा लागली आपल्या ज्या लाट्या आहेत ते कडक होऊ शकतात आणि पापड लाटण्यासाठी खूप अवघड जातं. त्यासाठी आपल्याला या लाट्याला एका डब्यामध्ये भरून ठेवायचं आहे आणि डब्याचं झाकण लावून ठेवायचं आहे. पोळीपाटाला मी थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे. तर तुम्ही या ठिकाणी पिठाचा देखील वापर करू शकता, पण पिठाच्या ऐवजी तूप लावलं तर पापड जास्त दिवस छान टिकतात. पिठामुळे आपल्या पापडाला जाळे धरू शकतात. पिठाच्या ऐवजी तुम्ही तुपाचा किंवा तेलाचा वापर करा. तर या ठिकाणी मी एक लाटी घेतलेली आहे आणि ही लाटी आपल्याला लाटून घ्यायची आहे. लाटण्याला खाचा असल्यामुळे पापड सहजच लाटला जातो. पापड लाटण्यासाठी सोपं जातं आणि पापड सहजच लांबला जातो. जेवढे शक्य होईल तेवढं आपल्याला हे पापड पातळ लाटून घ्यायचे आहे.
तर बघू शकता तुम्ही, एकदम पातळ असा मी हा पापड लाटून घेतलेला आहे. एकदम सहजच पोळीपाटावरून हा पापड निघालेला देखील आहे, अजिबात चिटकलेला नाही. या लाट्या जसजशा मुरत जातील तसतसे आपल्याला पापड लाटण्यासाठी सोपं जातं. सुरुवातीला तुम्ही पुरीच्या आकाराच्या छोट्या छोट्या लाट्या तयार करून ठेवल्या आणि नंतर त्या लाटत गेला तर आणखीन पापड लाटणं सोपं जातं, कारण या लाट्या थोड्याशा हडकल्या जातात, त्यामुळे पापड पोळीपाटाला चिटकत नाही. पापड लाटण्यासाठी तेलाची, तुपाची किंवा पिठाची देखील गरज भासत नाही. लाटी थोडीशी हडकल्यामुळे पापड आपल्याला सहजच लाटता येतात. तर एकदम मस्त असे आपले हे पापड लाटले जात आहेत. बघू शकता तुम्ही, अजिबात फाटत नाहीत किंवा याला चिरा देखील पडत नाहीये. एकदम पातळ असा मी हा पापड लाटून घेतलेला आहे आणि गोल आकारामध्ये देखील आपला हा पापड तयार झालेला आहे. आता बाकीचे राहिलेले जे पापड आहेत ते देखील मी सेम याच पद्धतीने लाटून घेणार आहे. तयार केलेले जे पापड आहेत ते आपल्याला पंख्याच्या हवेखाली एका कपड्यावरती टाकून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला परत पापड एकावरती एक जमा करून ठेवायचे आहेत आणि त्यावरती आपल्याला एक डब्बा झाकून ठेवायचा आहे. पंख्याच्या हवेखाली देखील आपल्याला पापड जास्त वेळ सुकवायचे नाहीये. 1 किलो पिठामध्ये मीडियम साईजचे आपले 100 पापड तयार होतात. तर बघू शकता तुम्ही, सर्व पापड मी या ठिकाणी लाटून पंख्याच्या हवेखाली सुकवून घेतलेले आहेत. एकदम गोल आणि मस्त पातळ असलेले आपले उडदाच्या डाळीचे पापड तयार झालेले आहेत. आता याला आपल्याला हलकसं ऊन देखील दाखवून घ्यायचं आहे. दोन्ही बाजूने आपल्याला पापडाला छान ऊन दाखवून घ्यायचं आहे. उन्हाला देखील मी एक कपड्यातून घेतलेला आहे आणि त्यावरती देखील आपण हे पापड छान पसरून घेतलेले आहे. जास्त वेळासाठी आपल्याला हे पापड उन्हात देखील ठेवायचे नाहीये. दोन्ही बाजूने आपल्याला पापडाला छान ऊन दाखवून घ्यायचं आहे आणि लगेचच पापड आपल्याला एकावरती एक ठेवून घ्यायचे आहेत. त्यामुळे आपले पापड वाकडे होणार नाहीत, छान गोल आकारामध्येच राहतील. आता सर्व पापडाला मी छान ऊन दाखवून घेतलेलं आहे. मस्त असे आपले हे उडदाच्या डाळीचे पापड तयार झालेले आहेत. आता या ठिकाणी मी तुम्हाला पापड तळून देखील दाखवणार आहे. कढईमध्ये मी तेल ठेवलेलं आहे गरम होण्यासाठी. तेल आपलं छान गरम झालेलं आहे. आता आपल्याला पापड तळून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही, कढईमध्ये टाकताच आपला जो पापड आहे तो छान फुललेला आहे. छान पांढरा शुभ्र मस्त असा उडदाच्या डाळीचा आपला हा पापड तयार झालेला आहे. पापडासाठी आपण घरचा मसाला वापरलेला आहे, त्यामुळे पापड आपले एकदम छान खमंग झालेले आहेत. अजिबात दाताला चिटकत नाहीयेत किंवा टाळूला देखील चिटकत नाहीयेत. यामध्ये आपण मुगाच्या डाळीचा वापर केलेला आहे, त्यामुळे पापड लाटण्यासाठी खूप सोपं जातं आणि पापडामध्ये जास्त चिकटपणा देखील राहत नाही. खुसखुशीत आणि खमंग असे आपले उडदाच्या डाळीचे पापड तयार झालेले आहेत. पापडाचा जो रंग आहे तो पापड पूर्ण संपेपर्यंत देखील असाच राहतो. अजिबात आपला पापड लाल पडत नाही किंवा पांढरा देखील पडत नाही. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया तशीच एका छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.